पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत श्रीराम मंदिर साकारून करोडो श्रीराम भक्तांचे स्वप्न पूर्ण केले त्याबद्दल नाशिकच्या येवला येथील दिव्यांग पैठणी कारागीर शक्ती दानेज यांनी पैठणीवर पंतप्रधान मोदी श्रीराम नाव साकारत असून आणि पाठीमागून श्रीराम पाहत असल्याची प्रतिकृती पैठणीवर साकारली आहे यासाठी दानेज यांना सुमारे दीड महिन्यांचा कालावधी लागला आहे ही पैठणी चर्चेचा विषय ठरली असून लवकर पंतप्रधानांची भेट घेऊन त्यांना ही पैठणी भेट देणे माझं नाव शक्ती निरंजन दानेज मी एक दिव्यांग पैठणी कारगिर आहेत तर मी पैठणीवर एक अलग चित्र एक बनवलं पैठणी मोदी साहेबांनी श्रीरामाचं असं भव्य दिव्य असं रामाचं मंदिर साकारले आणि मी मोदी साहेबांना विणकाम करताना श्रीरामाचं नाव रेकटना ना, दाखवलेलं आहे लुमर मो पैठणी लुमर मोदी साहेब बसलेला आहे आणि प्रतिमा तिथं साकारली आहे हे बनवायला मला साधारण एक ते दीड महिना लागला आणि प्युअर सिल्क मध्ये बनवलेला आहे ते तुम्ही बघू शकता मोदी साहेब साहेबांचा लवकरात लवकर हु? लुकर। मी मोदी साहेबांनी हे भेट देणार आहे